नमस्ते सर्वांना. तर पहा, MAHA TET परीक्षेसंदर्भामध्ये पहा एक महत्त्वाची अपडेट आहे. तर पहा, MAHA TET परीक्षेचा जो फायनल रिझल्ट आहे म्हणजे अंतिम निकाल हा आत्ता पहा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तुम्हाला तुमच्या लॉग इनवरून तर हा तुमचा निकाल पहा पाहता येणार आहे. आता याच्यामध्ये काय पहा बदल झालेला आहे का, तर पहा बदल करण्यात आलेला आहे पेपर 1मध्ये. पेपर 1मध्ये जो काय पहा प्रश्न म्हणजे एक प्रश्न होता तर तो पहा रद्द करण्यात आलेला आहे. परिसर अभ्यासामधला जो सांध्याबद्दलचा प्रश्न होता तर तो पहा रद्द झालेला आहे, कारण त्याच्यामध्ये पहा प्रिंटिंग मिस्टेक होती आणि त्याच्यामुळे पहा पेपर 1चा जो निकाल आहे तो 149 पैकी आता कन्सिडर केला जाईल आणि 82 मार्काला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा की जो अंतरिम निकाल होता त्याच्यामध्ये 82 मार्काला पहा पासिंग कन्सिडर करण्यात आलेलं नव्हतं, परंतु यापूर्वीच्या परीक्षेमध्ये 82 मार्काला पासिंग कन्सिडर करण्यात आलं होतं आणि मी सुद्धा सांगितलेलं होतं की 82 मार्काला पासिंग हे कन्सिडर केलंच जाईल. आणि त्याचप्रमाणे आता हा अंतिम निकाल पहा प्रसिद्ध झालेला आहे. याच्यामध्ये तुम्हाला जर 82 मार्क पडत असतील तर तुम्ही पास झालेला आहात. मग आता तुम्ही तुमचा निकाल तुमचं लॉग इन करायचं आहे आणि लॉग इनमध्ये तुमचा हा निकाल तुम्ही बघू शकता. आता बघा, हा फायनल निकाल असणार आहे, त्याच्यामुळे जर समजा एखाद्याला कमी मार्क मिळाले असतील तर आता इथून पुढे याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा बदल होणार नाही. हा अंतिम निकाल असेल आणि अंतिम निकालानुसारच तुमचं जे सर्टिफिकेट असेल म्हणजे जे प्रमाणपत्र असेल हे प्रमाणपत्र तुम्हाला पहा दिलं जातं. आता हे प्रमाणपत्र पहा कुठे मिळेल, तर आता लगेच हे दिलं जात नाही, तर एक महिन्याने किंवा 2 महिन्याने हे जे प्रमाणपत्र असतात तर तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये पहा परीक्षा दिली त्या जिल्ह्यामधील जिल्हा परिषद कार्यालयामध्ये हे प्रमाणपत्र पहा येतात. त्या संदर्भात पहा परीक्षा परिषद नोटिफिकेशनसुद्धा काढते आणि नंतर तुम्ही ते प्रमाणपत्र तुमच्या जिल्हा परिषदेमध्ये जाऊन ते म्हणजे कलेक्ट करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने म्हणजे ज्यांची 1 मार्काने या ठिकाणी परीक्षा हुकणार होती तर त्या सगळ्यांच्या ठिकाणी अभिनंदन, कारण 82 मार्काने या ठिकाणी पास कन्सिडर केल्यामुळे जे कॅटेगरीमधून उमेदवार होते ते सगळे या ठिकाणी जवळजवळ पहा ज्यांचं 1 मार्कामुळे पासिंग राहिलं होतं तर ते पास कन्सिडर होतील आणि जे ओपन कॅटेगरीमधील आहेत तर त्यांनासुद्धा या ठिकाणी तुम्हाला 90 मार्क असतील तुम्ही पास कन्सिडर होणार आहात. तर बघा, अशा पद्धतीने आज पहा हा अंतिम निकाल फायनल निकाल पहा प्रसिद्ध झाला. या निकालामधून जे उमेदवार पहा पास झाले असेल अशा सर्व उमेदवारांचं आपल्या चॅनलच्या वतीने पहा खूप खूप अभिनंदन, हार्दिक हार्दिक असं अभिनंदन. आणि सगळ्यात महत्त्वाचं बघा की जे काही उमेदवार पहा 1 मार्काने किंवा 2 मार्काने म्हणजे राहिले असतील, पेपर निकालाले नसेल तर अशा उमेदवारांनी पहा नाराज न होता CTET परीक्षेची चांगल्या प्रकारे पहा तयारी करा, कारण CTET परीक्षा ही 100%च तुम्ही पास करू शकता. आणि आतापर्यंत तुम्हाला तसा अनुभव किंवा कॉन्फिडन्स पहा आलेलाच असेल की आपण CTET परीक्षासुद्धा चांगल्या मार्काने पहा उत्तीर्ण होऊ शकतो. तर तसाच या ठिकाणी तुम्ही अभ्यास करा. आपल्या चॅनलवरती पहा सगळ्या विषयांचे पहा मॅरेथॉन वगैरे चालू आहे, तुम्ही त्या मॅरेथॉनसुद्धा पहा बघू शकता आणि नक्कीच तुम्हाला पहा CTET परीक्षेमध्ये पहा चांगल्या प्रकारचा फायदा होईल. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा आणि अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पहा पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.